बोला, काय कार्यक्रम आहे?
जय सेवालाल. महत्त्वाच्या सणापैकी जशी आपण दिवाळी आणि होळी साजरी करतो, त्याचप्रमाणे बंजारा समाज Teej Utsav हा फार थाटामाटाने साजरा करतो. हा सण खरं म्हटलं म्हणजे बंजारा समाजांचा, महिलांचा, मुलींचा सण आहे. मा गौरीच्या रूपाने आम्ही आमच्या कन्येला व महिलांना पूजतो. मा गौरीच्या आशीर्वादाने हा समाज, हा कार्यक्रम जसं खेडेगावात होतं, प्रत्येक तांड्या तांड्यामध्ये होतो, त्याचप्रमाणे हा कार्यक्रम प्रत्येक शहरात प्रत्येक वर्षी पारंपरिक पद्धतीने साजरा होतो. आज या कार्यक्रमाला पंचवीस वर्ष पूर्ण झाले Kalyan नगरीमध्ये आणि Kalyan चा कार्यक्रम बघून आज संपूर्ण देशामध्ये Teej Utsav एकाच दिवशी संपूर्ण भारतात साजरा होतो. हा सण खास करून जे आमचे बांधव बाहेर गावाहून शहरामध्ये नोकरीनिमित्त येतात, व्यवसायानिमित्त येतात, त्यांना एकत्रित आणण्याचं काम आमची गोर बंजारा Teej Utsav कृ- कृती समिती करते. या माध्यमातून जसं एका प्रकारचं वधूवर परिचय मेळावा पण आमचा साजरा होतो. ख्याली खुशाली या समाजाच्या एकत्र विचारल्या जातात, एकमेकांच्या भेटीगाठी होतात. हा समाज संपूर्ण भारतात एका वेशभूषेने, एका बोली भाषेने, फक्त हा एकमेव समाज आहे जो संपूर्ण भारतात एक बोली भाषा व एक पेहराव आहे. या समाजाची संस्कृती फार वेगळ्या प्रकारची आहे आणि आम्ही क्षत्रिय आहोत. हा समाजाचा मुख्य व्यवसाय खास करून पहिले व्यापार होता, पण कालांतराने तो दुरावला. आमची कृती समिती परत या सर्वांना एकत्रित आणून आपल्या मुलांना प्रोत्साहन देऊन, मुलींना प्रोत्साहन देऊन त्यांना व्यावसायिक कसं बनवता येईल, त्यांना डॉक्टर कसं बनवता येईल, त्यांना इंजिनियर कसं बनवता येईल, त्यांना या देशाचा सायंटिस्ट कसं बनवता येईल, हे ध्यास मनाशी बाळगून आमची समिती कार्य करते आणि ह्या समाजाचा हा सण फार मोठ्या प्रमाणात साजरा होतो. हा खास करून महिलांचा सण आहे आणि महागौरीच्या रूपेने आम्ही आमच्या महिलांना, कन्याला पूजतो आणि सगळ्यांच्या भेटीगाठी या निमित्तानं होतात. जय हिंद, जय सेवालाल.